कॉटन मध्ये. वाव, खूप सुंदर आहे.
आतून अस्तर असतो त्याला, फुल घेर.
अच्छा, मधून अस्तर येईल.
अस्तर येईल आतून पूर्ण.
मस्तच आहे.
एम्ब्रॉयडरी वर्क पूर्ण.
एम्ब्रॉयडरी वर्क येणार आहे फुल.
गाऊन्स आहे, पूर्ण पायापर्यंत असतो, फुल घेरवाले, कॉटन मध्ये.
अच्छा, सुंदर आहे. प्युअर कॉटन मध्ये आहे ना?
Pure cotton.
Pure cotton. कोणाला बिग साईज मध्ये ड्रेसेस हवे असतील ते सुद्धा इथे तुम्हाला मिळतील. सिक्स एक्सेल ची साईज आहे ही, मोठीच्या मोठी.
जॅकेट टाईप डिझायनर पीस आहे. आतून गोल असतो, वरतून जॅकेट टाईप असतो.
ओके, जॅकेट जॅकेट टाईप मध्ये आहे, पाहू शकता.
प्रिंटची फुल गॅरंटी देतो, वॉशेबल प्रिंट आहे.
अच्छा, वॉशेबल आहे.
होम वॉश आहे. आणि याची
प्रिंटचं कॉम्बिनेशन आणि नेकला पाहू शकता, तसं फुल हँडवर्क येईल.
हे फ्लोवर लेंथ आहे, पूर्ण पायापर्यंत असतं, विथ दुपट्टा.
अरे वा, सुंदर आहे. अच्छा,
याच्यामध्ये पण विथ दुपट्टा.
शॉर्ट मध्ये सुद्धा अनारकली आहे, बघू शकता.
दुपट्टा आहे.
अच्छा, वन साइडेड दुपट्टा आता घेतला आणि दुपट्ट्याचे प्रिंट बघू शकतात. मग वा, हे सुद्धा छान आहे,
पूर्ण हाताला कटवर्क असेल.
मस्तच आहे, बघू शकता, जवळून पाहू शकतात.
बॅक साईडला पण प्रिंट असेल सगळं असेल.
अच्छा, मोठा कुर्तीला.
आणि याच्यामध्ये पण साईज सगळं.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्युअर कॉटनचे ड्रेसेस पाहणार आहोत आणि मुख्य सांगायचं म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये जे आपण ड्रेसेस पाहणार आहोत त्याच्यामध्ये बिग साईज सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. ह्या शॉपमध्ये मीडियम पासून ते फाय एक्सेल पर्यंत तुम्हाला प्युअर कॉटन मध्ये ड्रेसेस मिळणार आहेत. खूप छान असा रिझनेबल रेट मध्ये तुम्हाला इथे ड्रेसेस मिळणार आहे. कपडा क्वालिटी एकदम चांगली असणार आहे. सुंदर सुंदर व्हरायटी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी ड्रेसेसचे दाखवणार आहे. आता आपले सणवार सुरू होत आहे, तर त्यासाठी तुम्हाला जर खरेदी करायची असेल फेस्टिवल छान छान असे ड्रेसेस, तर तुम्ही नक्की त्या शॉपला व्हिजिट करू शकता. व्हिडिओ अगदी छोटासाच आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
दादर वेस्टला आल्यानंतर नक्षत्र मॉलकडून सिग्नल क्रॉस करून सरळ यायचे. हा रानडे रोड आहे. सरळ थोडंसं पुढे चालत आल्यानंतर राईट हँड साईडला पोस्ट ऑफिस आहे. बरोबर त्याच्या अपोजिट साईडलाच सहकार हे शॉप आहे.
नमस्कार दादा.
हा, बस बोला.
काय?
इकडे अनारकली आहे, ड्रेसेस आहे, फुल घेरवाले, वन पीस.
अच्छा, मग एक एक कलेक्शन पाहूया का आपण?
हे गाऊन्स आहे, पूर्ण पायापर्यंत असतो, फुल घेरवाले, कॉटन मध्ये.
अच्छा, सुंदर आहे. प्युअर कॉटन मध्ये आहे ना?
Pure cotton.
Pure cotton मध्ये आणि अशी लेस लावलेली आहे खाली, पाहू शकतात. मोठाच्या मोठा घेर आहे, सुंदर अशी प्रिंट आहे.
वेगवेगळे डिझाईन येणार याच्यात.
अच्छा, आणि नेकला सुद्धा असं वर्क येईल, सुंदर आहे.
हो, अशी प्रिंट येणार वेगवेगळ्या याच्यातले डिझाईन, साईज.
अच्छा, त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रिंट तुम्हाला मिळतील.
साईज पण मिळतील ना फोर एक्सेल पर्यंत.
अच्छा, फोर एक्सेल पर्यंत.
फोर एक्सेल पर्यंत.
अच्छा मंडळी, बिग साईज सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. मीडियम पासून का?
एम ते फोर फाय एक्सेल पर्यंत.
अच्छा, मीडियम पासून ते फाय एक्सेल पर्यंत साईजेस तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील.
आणि छान छान असे कलर रेंज तुम्हाला पाहायला मिळते इथे.
डिझाईन वेगवेगळे मिळेल, भरपूर पॅटर्न्स आहे.
अच्छा, भरपूर सारे प्रिंट त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील.
त्याच्यामध्ये पण फाय एक्सेल पर्यंत मिळेल.
अच्छा, हा कुठला पॅटर्न आहे?
हे one piece jacket type designer piece आहे. आतून गोल असतो, वरतून जॅकेट टाईप असतो.
ओके, जॅकेट जॅकेट टाईप मध्ये आहे, पाहू शकता, सुंदर आहे, मस्तच आहे.
हा प्युअर कॉटनचा आहे, स्ट्रिप्स वाला पॅटर्न आहे.
अच्छा, प्युअर कॉटन मध्ये, वाव, खूप सुंदर आहे.
आतून अस्तर असतो त्याला, फुल घेर.
अच्छा, मधून अस्तर येईल.
अस्तर येईल आतून पूर्ण, एम्ब्रॉयडरी वर्क पूर्ण.
मस्तच आहे. एम्ब्रॉयडरी वर्क येणार आहे फुल, बघू शकता, छान आहे. फंक्शन साठी आता आपले सणवार जवळ येत आहे, त्यासाठी तुम्हाला असे छान छान ड्रेसेस हवे असतील तर तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. हँडला सुद्धा असं वर्क येणार आहे, बघू शकता.
सिल्क मध्ये पाहिजे, सिल्क मध्ये पण
सिल्क मध्ये सुद्धा यांच्याकडे कलेक्शन अवेलेबल आहे.
आहे. सिल्क मध्ये येणार, हँड वर्क असेल पूर्ण.
मस्तच, पूर्ण असं भरलेलं आहे कुर्तीला, बघू शकता.
वरती पण भरलेलं आहे, हँडला पण येणार.
वर पण असं नेकला आणि हँडला सुद्धा असं वर्क येणार आहे हेवी वालं. छान आहे.
चंदेरी कपडा.
चंदेरी कपड्यामध्ये. आणि काय रेंज आहे साधारणतः?
याची ट्वेल्व फिफ्टीच्या, त्याच्यामध्ये डिस्काउंट होईल.
अच्छा, क्वालिटी छान आहे.
प्युअर चंदेरी.
प्युअर चंदेरी कपड्यामध्ये येणार आहे. हे सुद्धा फंक्शन वेअर साठी घालण्यासाठी सुंदर ड्रेसचं कलेक्शन आहे, मस्तच आहे.
हे येणार तुम्हाला सिक्स एक्सेल वाला.
अच्छा, three piece.
Six XL, fifty टू ची साईज.
अच्छा, सिक्स एक्सेल मध्ये बघू शकतात.
हम्म फिफ्टी टू ची साईज.
कोणाला बिग साईज मध्ये ड्रेसेस हवे असतील ते सुद्धा इथे तुम्हाला मिळतील. सिक्स एक्सेल ची साईज आहे ही, मोठीच्या मोठी साईज आहे, बघू शकतात. सुंदर आहे आणि मस्तच आहे.
Fifty two
वर्क वगैरे येईल नेकला, हेवी वर्क येणार आहे.
हेवी वर्क आहे.
जास्त करून बिग साईज कुठे मिळत नाही, बिग साईज वाल्यांचा हा प्रॉब्लेम असतो की कुठे मिळत नाही, तर ह्या शॉपमध्ये तुम्हाला बिग साईज मध्ये ड्रेसेस मिळतील आणि ते पण छान छान व्हरायटी मध्ये तुम्हाला ड्रेसेस मिळतील.
याच्यामध्ये पण मिळेल. जॉर्जेट आहे, जॉर्जेट आहे आणि हँड वर्क केलेले पीस.
अच्छा, जॉर्जेट मध्ये आहे आणि असं हँडवर्क केलेलं येईल, बघू शकतात.
हाताला पण वर्क येईल,
सुंदर आणि हाताला सुद्धा असं हँडवर्क,
वरती पण स्टोन वर्क येणार,
मस्त.
गळ्याजवळ स्टोन वर्क येणार.
अच्छा, नेकला असं स्टोन स्टोन वर्क येईल, सुंदर आहे.
हे पूर्ण स्टोन वर्क असणार आणि कलीवाला पॅटर्न
अच्छा, मस्तच आहे. आणि हे ऍडजस्टमेंट नोट आहे ती दोन्ही साईडला,
दोन्ही साईडला असेल.
मस्तच आहे.
प्लेन मध्ये
अच्छा, प्लेन मध्ये आहे आणि अशी प्रिंट येईल खाली, बघू शकतात.
खाली प्रिंट येणार, हाताला प्रिंट येणार, एम्ब्रॉयडरी थोडा गळ्याला वी शेप असेल.
अच्छा, गळ्याला double XL पर्यंत.
याच्यामध्ये डबल एक्सेल पर्यंत मिळेल, M To double X.
आणि प्राइस काय याची?
ही ट्वेल्व फिफ्टी जाईल. याच्यामध्ये पण डिस्काउंट होईल तुम्हाला.
अच्छा, ट्वेल्व फिफ्टी मध्ये. अच्छा, ट्वेल्व फिफ्टी प्राइस आहे, पण ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला डिस्काउंट मिळेल.
आणि दुपट्टा पण याचा पूर्ण स्टोन वर्कचा दुपट्टा
टॉप आणि दुपट्टा येईल.
आहे. लेगीज कॉमन असतं, पूर्ण पायापर्यंत असतं.
ओके.
हे ओढणी येणार तिची,
आणि मस्त असं दुपट्टा आहे. दुपट्ट्याला बघू शकतात वर कसं येणार आहे.
स्टोन वर्क आहे,
स्टोन वर्क येईल दुपट्ट्याला. फुल दुपट्टाचा स्टोन वर्कचा भरलेला येणार आहे आणि सुंदर अशी प्रिंट आहे.
पूर्ण दुपट्ट्याला वर्क असेल.
अच्छा
इसमें ओढणी भी आहे, ओढणी पण येणार याच्या सोबत.
अच्छा, टू पीस मध्ये आहे.
होम प्रिंट आहे, प्रिंटची फुल गॅरंटी देतो, वॉशेबल प्रिंट आहे, होम वॉश आहे.
अच्छा, वॉशेबल आहे.
आणि याची ओढणी येणार,
घरी सुद्धा वॉश करू शकतात. होम वॉश आहे.
होम वॉश आहे.
मस्तच आहे.
आणि विथ ओढणी,
अच्छा,
ओढणी पण प्युअर कॉटन.
प्युअर कॉटन मध्ये असं दुपट्टा मिळेल. दुपट्ट्याला सुद्धा खूप छान अशी प्रिंट आहे, बघू शकतात. मस्तच. हा काय रेंज मध्ये सांगितला?
हे ट्वेल्व हंड्रेड.
अच्छा, ट्वेल्व हंड्रेडच्या रेंज मध्ये आहे.
याच्यामध्ये पण डिस्काउंट होतील.
पण हम्म मोठाच्या मोठा असा घेर येईल.
आणि घेर पण बघा, फुल घेर आहे,
कपडा क्वालिटी चांगली आहे, मस्तच आहे. आणि प्रिंटची आणि रंगाची गॅरंटी आहे, फुल गॅरंटी आहे.
रंगाची गॅरंटी, प्रिंट वगैरे काय जाणार नाही, वॉशेबल प्रिंट आहे.
मस्तच आहे.
हे बांधणी ओढणीमध्ये येणार, हे पण होम वॉश आहे.
अच्छा,
याच्यामध्ये पण फाय एक्सेल पर्यंत आहे, प्युअर कॉटन.
मस्त मस्त प्रिंट आहे जे आमच्याकडे पाहायला मिळतात.
आणि दुपट्टा पण येणार याच्यासोबत,
वेगवेगळे पॅटर्न्स आहेत त्याच्यामध्ये.
बांधणीचा दुपट्टा येणार याच्यावर, मोठा असेल पूर्ण.
अच्छा, आणि हा बांधणीचा असा दुपट्टा येईल, बघू शकतात.
याची याच्यामध्ये कलर्स मिळेल तुम्हाला
छान आहे दुपट्टा. असं बांधणीमध्ये तुम्हाला काही वेगळं हवं असेल तर नक्कीच तुम्ही परचेस करू शकता. आणि वेगळं काहीतरी आहे ड्रेसेस मध्ये,
जयपुरी कॉटन मध्ये.
जयपुरी कॉटन मध्ये. हम्म,
याचा पण कलरची फुल गॅरंटी आहे, वॉशेबल कपडा आहे, होम वॉश.
मस्त आहे. ही देखील अशी छोटीशी प्रिंट येणार आहे. व्हाईट आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन आणि नेकला पाहू शकतात असं फुल हँडवर्क येईल.
आणि हे पूर्ण हँड आणि ओढणी विथ ओढणी
मस्तच आहे.
विथ
वेगवेगळ्या प्रिंट्स तुम्हाला इथे ड्रेसेस मध्ये मिळतील. आणि दुपट्ट्याला अशी साईडला गोटापट्टीची लेस लावलेली आहे. हा काय रेंज मध्ये आहे दादा?
हे तुम्हाला एट हंड्रेड पर्यंत आहे.
अच्छा, आठशेच्या रेंज मध्ये. आणि याच्यामध्ये काय डिस्काउंट होईल की फिक्स प्राइस आहे?
ही डिस्काउंट रेट आहे, नाईन नाईन फिफ्टीचा आहे.
डिस्काउंट रेट आहे आणि छान आहे, मस्त आहे. नाईन फिफ्टीचा ड्रेस तुम्हाला आठशेच्या रेंज मध्ये येईल.
हे जॅकेट टाईप डिझाईन आहे, आतून गोल असतं, वरतून अटॅचेबल जॅकेट असेल.
हम्म. अच्छा. ओके.
आणि ह्याला फुल घेर आहे, दुपट्टा पण मोठा असतो. आणि हे लेटेस्ट मध्ये येतं. याच्यामध्ये वेगवेगळे प्रिंट्स येतील, वेगवेगळे साईज येतील, M to double XL.
मस्तच आहे, छान आहे. आणि हँडला सुद्धा असं बॉर्डर आहे, नेकला पण असं आहे बॉर्डर, चांगलं आहे.
आणि कॉटन आहे, हँडला पण बॉर्डर असेल. आणि याच्यातलं हे सगळे प्रिंट्स येणार वेगवेगळे. हा एक प्रिंट्स येतो, डिझाईन, प्रिंट सगळे वेगवेगळे असतं याच्यामध्ये.
कॉटन मध्ये छान छान आर्टिकल्स तुम्हाला इथे पाहायला मिळते ड्रेस मध्ये, बघू शकता.
आणि होम वॉश आहे, प्रिंट प्रिंट गॅरंटीड प्रिंट आहे.
मस्तच आहे. आणि जॅकेट टाईप मध्ये हे छान छान असे प्रिंट्स तुम्हाला मिळतील इथे. मस्तच आहे, फंक्शनला असे घालण्यासाठी छान आहे ड्रेसेस प्युअर कॉटन मध्ये.
त्याच्यामध्ये दहा बारा डिझाईन मिळतील तुम्हाला वेगवेगळे.
आणि वेगवेगळे त्याच्यामध्ये डिझाईन्स तुम्हाला मिळतील, बघू शकता.
डिझाईन, प्रिंट, कलर्स सगळे वेगवेगळे येतील.
मस्तच आहे हा देखील.
हे येतील हे अनारकलीमध्ये विथ दुपट्टेवाले.
अच्छा, अशा अनारकलीमध्ये तुम्हाला हवे असतील तर अनारकलीमध्ये सुद्धा आहेत.
हे फ्लोअर लेंथ आहे, पूर्ण पायापर्यंत असतं विथ दुपट्टा,
अरे वा, सुंदर आहे.
विथ दुपट्ट्यासोबत.
अशी छान अशी लेस लावलेली आहे, बघू शकता दुपट्ट्याला पण. मस्तच आहे. हा
आणि साईज साईज सगळे अवेलेबल आहे,
म्हणजे मीडियम पासून
मीडियम टू फाय एक्सेल पर्यंत.
मीडियम पासून फाय एक्सेल पर्यंत ह्याच्यामध्ये सुद्धा ड्रेसेस मध्ये आपल्याला ड्रेस मिळणार आहेत. सुंदर प्रिंट आहे, बघू शकता. मस्तच आहे, मोठाच्या मोठा असा घेर येईल.
मागे पुढे सेम प्रिंट असेल,
अच्छा, बॅक साईडला पण सेम प्रिंट येणार आहे दोन्ही साईडला.
लेस दोन्ही साईडला लावले असेल.
आणि लेस सुद्धा लावलेली आहे पूर्ण.
हे येणार, हे शॉर्ट्स अनारकली आहे, याच्यामध्ये पण विथ दुपट्टा,
अच्छा, शॉर्ट मध्ये सुद्धा अनारकली आहे, बघू शकतात. फुल असा मोठाच्या मोठा असा घेर येईल. छान आहे प्रिंट.
दुपट्ट्याला पण लेस आहे एम्ब्रॉयडरी वर्क वरती,
दुपट्ट्याला अशी लेस येईल, नेकला सुद्धा असं वर्क येईल.
नेकला वर्क येणार, नॉट्स येणार विथ,
अच्छा, आणि नॉट सुद्धा येईल, बघू शकतात.
मागे पुढे सेम प्रिंट.
मस्तच आहे. आणि हाताला सुद्धा असं हे लेस लावलेली आहे व्हाईट कलरची. हा काय रेंज मध्ये आहे दादा?
हे ट्वेल्व हंड्रेड पर्यंत येणार.
ओके.
आणि हे येतील चंदेरी सिल्क,
चंदेरी सिल्क.
हे पार्टी वेअरला आणि सोबर लुक आहे, पार्टी वेअर
हम्म फंक्शन साठी, पार्टी साठी हे छान आहेत, बघू शकतात.
सोबर लुक आहे. आणि पूर्ण एम्ब्रॉयडरीचं वर्क असेल याच्यावर.
सिम्पल आणि सोबर तुम्हाला काय हवं असेल तर छान असं लुक तयार होईल, बघू शकतात. मस्तच आहे. आणि याचा दुपट्टा सुद्धा सुंदर आहे.
दुपट्टा पण वन साइडेड दुपट्टा आहे.
अच्छा, वन साइडेड दुपट्टा आता घेतला आणि दुपट्ट्याचे प्रिंट बघू शकतात. मस्तच आहे दुपट्ट्याचे प्रिंट.
ही जयपुरी कॉटन मध्ये येणार, याच्यामध्ये पण साईज सगळं अवेलेबल आहे, विथ दुपट्टा, विथ साईज, सगळे साईज, प्युअर कॉटन.
अच्छा. हम्म प्युअर कॉटन मध्ये, प्युअर जयपुरी कॉटन मध्ये हा ड्रेस आहे, बघू शकतात.
नेकला पण वर्क असेल, व्ही नेक.
मस्तच आहे. नेकला पण मस्तच आहे. वी नेक असं येणार आहे, नेकला वर्क येईल.
आणि दुपट्टा पण सात फूटचा दुपट्टा मिळेल, मोठा साईजचा दुपट्टा आहे.
छान आहे. अच्छा, मोठ्या साईज मध्ये दुपट्टा येईल. आणि काय रेंज मध्ये आहे दादा?
हे तुम्हाला येईल एट हंड्रेड पर्यंत.
अच्छा, आठशे रुपयाच्या रेंज मध्ये हा ड्रेस येणार आहे, बघू शकतात. मस्तच आहे.
मागे पण सेम प्रिंट असेल.
अच्छा, मागे पुढे सेम प्रिंट येईल.
हे येणार रिओन मध्ये, हे रिओन मटेरियल बोलतात.
रिऑन मध्ये.
हे पण फुल घेरवाले जे पायापर्यंत असतं.
हम्म फुल असं घेर येईल ह्याचा. रिऑन मटेरियल असणार आहे.
वरती पण गळ्याला पण एम्ब्रॉयडरी वर्क आहे, पुट्टी वर्क आहे, नॉर्मली पुट्टी वर्क आहे पूर्ण.
अच्छा.
हाताला पण येणार विथ वर्क,
अच्छा, हाताला सुद्धा असं वर्क येईल
खाली पण बॉर्डरला पण वर्क येणार.
आणि बॉर्डरला सुद्धा असं वर्क येणार आहे, बघू शकता. हा काय रेंज मध्ये आहे दादा?
हे ट्वेल्व फिफ्टी पर्यंत आहे, डिस्काउंट होईल याच्यामध्ये पण.
अच्छा, ट्वेल्व फिफ्टी फिफ्टी पर्यंत आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा डिस्काउंट होईल. सायझेस त्याच आहेत, मीडियम पासून ते five XL.
साईज अवेलेबल, सगळ्या size available, five XL. हे चिकन कढीचा कुर्ता येणार, पूर्ण हाताला कटवर्क असेल,
वाव वा, हे सुद्धा छान आहे, मस्तच आहे, बघू शकता, जवळून पाहू शकता.
बॅक साईडला पण प्रिंट असेल, सगळं असेल.
अच्छा
समोर वेगळे प्रिंट, बॅक साईडला वेगळी प्रिंट,
अच्छा, समोर वेगळी आणि बॅक साईडला वेगळी, दोन्ही साईडला वेगळी प्रिंट येईल. मस्तच आहे आणि असं चिकनचं वर्क येईल, बघू शकता.
कटवर्क आहे
कट वर्क, चिकनचं कट वर्क येईल. नेकला सुद्धा असं वर्क येईल
आणि कॉटन मध्ये विथ दुपट्टा,
विथ दुपट्टा. दुपट्टा सुद्धा छान आहे, मस्त जशी प्रिंट आहे.
घेर पण फुल असेल.
मोठाच्या मोठा असा घेर येईल आणि सगळे फंक्शन वेअर ड्रेसेस आहेत जे आपण फंक्शनला वगैरे घालू शकतो.
साईज पण सगळं अवेलेबल आहे.
आणि मुख्य म्हणजे ह्यांच्याकडे बिग साईज सुद्धा मिळेल. जी बिग साईज आपल्याला कुठे मिळत नाही ती ह्यांच्या शॉपमध्ये मिळणार आहे. ड्रेसेस मध्ये बिग साईज फाय एक्सेल पर्यंत ड्रेसेस मध्ये बिग साईज इथे अवेलेबल आहेत. आणि छान छान असे ड्रेसेस मध्ये आर्टिकल्स आहेत इथे, वेगवेगळे कलर्स तुम्हाला इथे ह्या शॉपमध्ये मिळतील.
पूर्ण दुपट्टा बांधणीचा असेल, फुल पायापर्यंत असेल, फुल घेर आहे.
आणि ह्याचा घेर बघू शकता, फुल असा घेर मिळणार आहे.
आणि वरती एम्ब्रॉयडरी वर्क, बाजूला पण वर्क,
अच्छा, हाताला पण वर्क, नेकला पण वर्क आणि सुंदर असा बांधणीचा दुपट्टा येईल.
बांधणी दोन्ही, आणि साईज पण सगळे अवेलेबल.
मस्तच. आणि सायझेस सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये सुद्धा बिग साईज अवेलेबल आहेत मीडियम पासून. काय रेंज आहे याची?
Same twelve fifty,
अच्छा, ट्वेल्व फिफ्टीच रेंज असणार आहे.
त्याच्यात डिस्काउंट पण होईल.
अच्छा, आणि जे ड्रेसेस आहेत ट्वेल्व फिफ्टीचे, त्या ड्रेसेस मध्ये तुम्हाला डिस्काउंट सुद्धा मिळेल. वाव, हा देखील सुंदर आहे ब्लॅक कलर मध्ये, जयपुरी कॉटन मध्ये.
हा जयपुरी कॉटन मध्ये आहे,
आणि स्पेशली कोणाला ब्लॅक ब्लॅक कलर हवा असेल तर तुम्ही नक्कीच हा ड्रेसेस परचेस करू शकता. वेअर केल्यानंतर सुंदर लुक होईल, बघू शकतात. नेकला पूर्ण असं वर्क येणार आहे, फुल वर्क येईल,
एम्ब्रॉयडरी वर्क आहे, पूर्ण हँड वर्क आहे.
हँडवर्क पूर्ण असं येणार आहे नेकला.
दुपट्टा पण ब- मोठा असेल, सात फूटचा दुपट्टा असेल,
अच्छा, दुपट्टा सुद्धा मोठा आहे आणि असा घेर येणार आहे मोठाच्या मोठा कुर्तीला.
फुल साईजचा दुपट्टा, पूर्ण घेर.
आणि याच्यामध्ये पण साईज सगळं अवेलेबल असेल.
ह्याच्यामध्ये पण सगळे साईज अवेलेबल आहेत. हा काय रेंज मधला आहे?
हे ट्वेल्व फिफ्टीचं आफ्टर ऑल डिस्काउंट होईल.
अच्छा, हा देखील ट्वेल्व फिफ्टीच्याच रेंज मधला ड्रेस आहे. बघू शकता, सुंदर आहे, छान.
पण कॉटनचं आहे ना, पूर्ण कॉटनच असेल.
छान आहे दुपट्टा.
ही फ्लोवर लेंथ आहे, जॅकेट टाईप डिझाईन आहे.
अच्छा.
त्यामध्ये आतून गोल असेल, वरतून अटॅचेबल जॅकेट असेल.
वरतून अटॅचेबल जॅकेट असेल.
आणि pure cotton, home home wash आहे.
होम वॉश आहे आणि एकदम प्युअर कॉटन कपडा येणार आहे.
आणि दुपट्टा पण मोठा येणार, पूर्ण खालते वरती पण पूर्ण वर्क असेल,
छान आहे. वेगळं काही तुम्हाला असं हवं असेल फंक्शन वेअर साठी तर तुम्ही नक्कीच असं घेऊ शकता.
मिरर वर्क. याच्यामध्ये प्रिंट आणि कलर वेगवेगळे मिळतात. पाच सहा प्रिंट येतात त्याच्यामध्ये.
अच्छा, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रिंट आणि कलर.
वेगवेगळे प्रिंट, वेगवेगळे साईज, वेगवेगळे कलर आणि फुल साईज मध्ये पण मिळेल, बिग साईज मध्ये पण. ऑल साईज आहे.
मस्तच आहे.
हे तर चाललेली डिझाईन आहे मार्केटमध्ये.
अच्छा, ही ट्रेंडिंग आहे का डिझाईन?
हा, ट्रेंडिंग वर आहे.
भरपूर चालते असं दादा म्हणतात. ही ट्रेंडिंग अशी डिझाईन आहे. तर तुम्हाला ह्या फेस्टिवल साठी असे छान छान ड्रेसेस हवे असतील तर तुम्ही नक्कीच ह्या शॉपला व्हिजिट करा आणि असे सुंदर सुंदर ड्रेसेस खरेदी करा. बघू शकता, भरपूर सारे तुम्हाला इथे ड्रेसेस मध्ये आर्टिकल्स मिळतील.
हे एक.